नमस्कार मंडळी, Vidya Amol Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज आले आहे वडाची पूजा करायला. तर बघा किती छान आहे. आता मी इथं पूजा करणार आहे वडाची. तर बघा किती छान असं क्लायमेट आहे कोरेगाव पार्कमधलं. इथे तुम्ही शांत आणि मस्त पूजा करू शकता तुमची.
तर चला व्लॉगला आणि पूजेला सुरुवात करूया. आज आहे vat pornima. वटपौर्णिमेनिमित्त मी आज आले आहे वडाची पूजा करायला. तर चला मी तुम्हाला वडाची पूजा कशी करतात ते दाखवते. सर्वप्रथम पूजा करावी ती गणेशाची. तर खाऊच्या पानांवरती सुपारी ठेवून त्याला आपण गंध अक्षदा वाहून त्याची पूजा श्री गणेश म्हणून करावी. गंध अक्षदा वाहून झाल्यानंतर फुले वाहावीत आणि फुले वाहिल्यानंतर तुम्ही प्रसाद म्हणून गुळ खोबरं किंवा तुम्हाला एखादे जण गोड शेवयासुद्धा नैवेद्य दाखवतात. तर मी गुळ खोबऱ्याचा येथे नैवेद्य दाखवला आहे. प्रसाद दाखवल्यानंतर श्री गणेशाला नमस्कार करावा. तर चला आता सुरुवात करूया वडाची पूजा करायला. तर सर्वप्रथम मी हळदी कुंकू लावते वडाला. तुम्ही सुद्धा असेच वडाला हळदी कुंकू लावावे.
इकडे बघ.
हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर तुम्ही वडाला फुले वाहावीत. फुले वाहून झाल्यानंतर आपण दिवा लावावा. तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा वातीचा दिवा लावावा. दिवा लावून झाल्यानंतर अगरबत्ती लावावी. अगरबत्ती ओवळून दाखवल्यानंतर तुम्ही वडाची ओटी भरावी. तर ओटीसाठी तुम्ही तुमच्या घरातील गहू किंवा तांदूळ तसेच ओटीचे सामान आणि एखादा आंबा ठेवावा. काही जण नारळसुद्धा ठेवतात, तर आम्ही आंबा ठेवला आणि वडाची अशी ओटी भरावी. वटी भरून झाल्यानंतर दिवे लावून तुम्ही वडाचे औक्षण करावे. त्यासाठी तुम्ही 2 दिवे घेऊन त्या दिव्यांनी वडाचे औक्षण करावे, म्हणजे त्यातला ओवळावे. ओवळून झाल्यानंतर वडाला फेऱ्या मारण्यासाठी सुती दोरीचा गुंडा घ्यावा. पहिल्यांदा तुम्ही वडाला थोडेसे पाणी वाहावे. पाणी वाहून झाल्यानंतर आता आपण फेऱ्या मारायला चालू करणार आहोत. त्यासाठी आपण असा वडाला दोरा गुंडाळून घेणे आणि दोरा गुंडाळून झाल्यानंतर 7 फेऱ्या किंवा काही जण 5 फेऱ्या मारतात. तर वडाला मनोभावे अशा फेऱ्या माराव्यात. प्रत्येक फेरी पूर्ण झाल्यानंतर वडाला नमस्कार करावा.
अशा तऱ्हेने वड्याला 7 पूर्ण फेऱ्या झाल्यानंतर तुमचा दोरा वडाला लास्टला गुंडाळून घ्यावा आणि मनोभावे नमस्कार करावा. वडाची पूजा झाल्यानंतर आंब्यानी सुहासनीची ओटी भरावी. कोणी एक तर कोणी 5 सुहासनींची ओटी भरतात. सर्व वृक्षांमध्ये वड हा दीर्घायुषी वृक्ष आहे, त्यामुळे याची पूजा करून स्त्रिया पतीला व मुलांना दीर्घायुष्य लाभावे याची प्रार्थना करतात.
खूप छान अशी पूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या मनाला खूप छान वाटलं. इथे खूप वातावरण शांततेत असल्यामुळे तुम्ही व्यवस्थित तुमची पूजा करू शकता. तर वटपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
इथे बघा किती मोठमोठे वड आहेत. इथे सर्व रोडवरती वडच वड आहेत. तुम्ही कोणत्याही वडाची पूजा करू शकता. पौर्णिमेमुळे मी घरी मस्त असं जेवण केलं होतं. त्यात हा आमरस, त्याच्यानंतर वाटाणा आणि काजूची मस्त भाजी, हे पापड तळण तळलेलं, पुरी केलेल्या, त्याचबरोबर कोशिंबीर काकडी ठेवलेली आणि हा तवा पुलाव बनवलेला होता. तर या मंडळी जेवायला. त्यानंतर हे जेवण मी माझ्या देवघरात नैवेद्य दाखवला.
बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.